नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. करोडो रुपये खर्च करून जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी जी काही कामे केली जातात ते काम किती निकृष्ट दर्जाचे करावे यालाही काही मर्यादा असतात. निकृष्ट दर्जाचे करायचे का, तर त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार करायचा असतो. मात्र जेव्हा अशा प्रकारचे निकृष्ट दर्जाचे काम केल्यानंतर सदरील प्रश्न जनतेच्या जीवावर कसा उठतो याचं कसल्याही प्रकारचं सोयीसुतक संबंधित कार्यालय आणि संबंधित यंत्रणेला अजिबात राहत नाही. विषय आहे जुनाच. केज शहरातून जाणारा हा उमरी रस्ता कित्येक वर्षांपासून संघर्ष करून कुठंतरी रस्त्याला सुरुवात झाली आणि चालण्यालायक रस्ताही झाला. मात्र रस्ता आणखीन अर्धवट स्थितीत आहे. नाली बांधकाम तसेच आहे, अनेक ठिकाणी ॲप्रोचेस तसेच आहेत. वाकड्या तिकड्या नाल्या झालेल्या सरळ करण्याचं जे काही शब्द दिलेला आहे तोही तसाच आहे. मात्र वागण्यालायक झाल्यामुळे लोक आता त्यावरून वागतायत. मात्र मुख्य रस्त्यावरून अंतर्गत रस् गल्लीमध्ये जाण्यासाठी जे काही ॲप्रोचेस केलेले आहेत त्यावर त्या नालीवर अतिशय निकृष्ट दर्जाचा स्लॅब टाकलेला आहे. आणि म्हणून एक तर स्लॅब मागच्या तीन महिन्यापूर्वीच कोसळला आहे आणि त्याच्यानंतर आज दुसराही कोसळला. आणि एवढेच नाही तर एक नंबरच्या गल्लीमध्ये जाण्यासाठी जो ॲप्रोच टाकायचा होता त्याच्यासाठी खोदकाम करून ठेवले आणि तेही चार महिने तसेच ठेवले. आता खोदून ठेवले आहे, पुन्हा अर्धवट तसेच ठेवून गुत्तेदार आणि संबंधित यंत्रणा ही पसार झालेली आहे. मात्र आता तिन्ही गल्ल्याचे ॲप्रोचेस निकामी झाल्याने अंतर्गत गल्लीमध्ये जाण्यासाठी रस्ताच राहिलेला नाही. मध्येच कुठेतरी रस्ता हा बऱ्यापैकी दिसत असला तरीही आपण जे पाहताय तो दर्जा या रस्त्याचा आहे आणि नाल्याही अगदी ते पडल्यामुळं तुंबलेल्या आहेत आणि आता पावसाळ्यामध्ये एवढी मोठी नाली करूनही पाणी जिथल्या तिथे साठून राहुलेलं राहू लागलेले आहे. त्यामुळे माणसाच्या, सर्वसामान्य जनतेच्या जीवाशी किती खेळावं याचंही काही एक मर्यादा असते. मात्र केज सार्वजनिक बांधकाम विभाग आणि काम करणाऱ्या यश कन्स्ट्रक्शन कंपनीला याचे काहीही देणे घेणे नाही. फोन केल्यानंतर किंवा तक्रार केल्यानंतर तेवढ्यापुरतं हो हो म्हणतात, काम करून देऊ म्हणतात, मात्र पुन्हा इकडं कुणीही फिरकत नाही. रस्ता जरी झालेला दिसत असला तरी तो पूर्णपणे अर्धवट स्थितीत आहे. त्यामुळे रस्ता होऊनही तीच अडचण आहे आणि नव्हते त्यावेळेसही तीच अडचण होती. मोठ्या प्रमाणावर शालेय विद्यार्थ्यांना या रस्त्यावरून जावं यावं लागतं. मात्र हा रस्ता अशा प्रकारे दोन्ही बाजूने अगदी दुरावस्थेत असल्याने आणि अर्धवट स्थितीत असल्याने कसल्याही प्रकारचा हा वापरायोग्य नाहीच म्हणायला काही हरकत नाही. कमीत कमी मुख्य रस्त्यावरून अंतर्गत गल्लीमध्ये जाण्यासाठी तरीही चांगला एखादा स्लॅब टाकावा, त्याची जाडी अगदी नियमाप्रमाणे करावी, असं सुद्धा या संबंधित यंत्रणेला वाटलेलं नाही. आणि त्यामुळे एखादं जरी जड वाहन गेलं तरी अशा प्रकारची अवस्था त्या ॲप्रोचेसची होऊ लागलेली आहे. त्यामुळे नाव मोठं आणि लक्षण खोटं अशीच काहीशी अवस्था या रस्त्याची झालेली आहे. Sakriynews ला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका.